तर सगळेजण सांगत होते दुर्गा माऊलीचं रोड कसो हा, कोणत्या रोडने जाता, काय कशी जाता. तर आज तुमका मी पूर्ण व्हिडिओ दाखवते कशी जाता. तर आज आमची ही गाडी निघता पन्नास सत्तर. गावड्या राण्या आमच्यासोबत अजून हा आहे, कोण आहे, गौरव आहे, गौरव आणि मी आहे. तर आता पार्किंगमध्ये आहे, आम्ही पार्किंगमधून ऑफिसला गाडी घेऊन चालले आहेत. इथून गाडी ऑफिसला जाणार, ऑफिसवरून तुम्हाला मी प्रॉपर दाखवतो. हे दोन गाड्या इथे आहेत, दोन गाड्या तिकडे उभ्या आहेत. ती एक गाडी आहे, एक गाडी एक घेऊन गेले आहेत आणि दोन गाड्या आमच्या, एक गाडी पॅकेजला, दोन्ही गाड्या पॅकेजला गेल्या आहेत. पण एक पंढरपूरला गेले आणि एक तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर ह्या दर्शनासाठी गेले आहेत. ही गाडी आज इथेच थांबणार आहे. तर आज गाडी आम्ही ही काढतोय इथून आता डोंबिवली मार्गे मालवण. हे बघा इथे लिहिलेलं आहे डोंबिवली ते मालवण. ही सगळ्यात जुनी गाडी आहे पन्नास सत्तर म्हणून. तर मी तुम्हाला दाखवतो आता. चला ऑफिसला जाऊया, चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आता आम्ही निघालो पार्किंगमधून ऑफिसला चाललो. आजचे पायलट आमचे गावडे, गावडे आणि गौरव आहे. आणि हे आमच्या पन्नास सत्तरची सीटिंग आहे, ही फोर्टी नाईन सीटर आहे. असं हे वरचं सिलिंग आहे, हे लाईट्स वगैरे हे बघा अशी आमची आहेत. एकोणपन्नास सीटर गाडी आहे ही आमची, ही आणि ही गाडी, हे दोन गाड्या फक्त एकोणपन्नास सीटर आहेत. बाकी सगळे आमच्या पंचेचाळीस सीटर गाड्या आहेत. बघू शकता हे असं आहे. आता पॅसेंजर ऑफिसला जाणार, ऑफिसवरून सगळे पॅसेंजर वगैरे बसणार, तिथून गाडी निघणार. मी तुम्हाला पूर्ण रूट दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तर आता डोंबिवलीवरून मालवणपर्यंत पूर्ण रूट मी तुम्हाला सांगणार आहे, कसे गाडी कोणत्या हॉटेलला थांबते, जेवायला कधी थांबते, सगळं. तर डोंबिवली ऑफिसवरून पाच वाजता गाडी निघते. आता वाजले साडेचार, आता आम्ही जाईपर्यंत तिकडे हार्डली पाच दहा मिनिटं लागतात. तर पंधरा गाडीचा गाडीचा आवाज होतो, हवा भरता. तर पंधरा मिनिटं तिकडे पाच वाजता डोंबिवली वेस्टवरून तिथून निघते गाडी. तिथून गरडा सर्कलला, गरडा सर्कलवरून मानपाडा, मानपाडावरून ह्याच्या खोनी मार्गे आम्ही तळोजामध्ये. मी तुम्हाला दाखवणार पूर्ण व्हिडिओ बघा कशी वाट, कुठून कसा रोड आहे. आणि गणपतीसाठी बुकिंग करण्यासाठी तुम्ही त्वरित खाली दिलेल्या नंबरवर, मी आता स्क्रीनवर पण देईन, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट संपर्क करू शकता. आणि लवकरात लवकर तुम्ही दुर्गा माऊली फॅमिलीशी, परिवाराशी तुम्ही जोडा. आणि व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमचं दुर्गा माऊली ह्या ट्रॅव्हल्सचे जेवढे मी व्हिडिओ टाकलेत, नवीन गाड्या आणल्या त्याच्यापासून जेवढं प्रेम आहे तसंच प्रेम तुम्ही ह्या व्हिडिओला पण द्या. खूप खूप तुमचे आभार, खूप खूप तुमचे प्रेम असंच राहू दे. तर चला व्हिडिओला आता पुन्हा पुढे सुरू करूया. आता गाडी काढतोय आम्ही. अशा प्रकारे गाडी पार्किंगमधून निघालेली आहे. दुर्गा माऊली पन्नास सत्तर, दुर्गा माऊलीची सगळ्यात जुनी गाडी आहे. पण गाडी जुनी असली तरी याच्यासोबत जे आमचे ह्या भावना म्हणजे काय बोलतात ते, खूप जुन्या आठवणी आहेत ह्या गाडीसोबतच्या. गाडी बघा कशी एकदम राणीसारखी दिसते, जरी जुनी असली. ही जुनी गाडी आणि ते नवीन गाड्या आहेत. तर मंडळी हे आहे हे डोंबिवली स्टेशन साहित्यनगरी, हे डोंबिवली स्टेशन वेस्ट.
राणे म्हणजे काय काळजी भरेल सगळं सामान.
आणि इथून हे बघा समोर द्वारका हॉटेल आहे. उतरल्यावर तुम्हाला वेस्टला द्वारका हॉटेलवरून सरळ लेफ्ट मारलात हा स्कायवॉकवरून, स्कायवॉकवरून आज इथे स्कायवॉक संपता बघा, या, या साईडचा स्कायवॉक दाखवतो तुम्हाला पुढे मी. ते बघा त्या इथून हे मारला स्कायवॉक संपतो.
थांब थांब गावडे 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 थांब गावडे थांब गावडे थांब, बसायची नाही पटकन.
तर हे बघा हे जे मेडिकल आहे ना, हॉस्पिटल आहे क्लिनिक, एस के क्लिनिक म्हणून, त्याच्या बाजूलाच दाखवतो तुम्हाला प्रॉपर.
गवली ना आठवत पण नाही बघ.
बघा ह्या स्कायवॉकवरून खाली उतरलात की सेंटर पॉ-, आपलं सेंटर पॉईंट दुर्गाप्रसाद हॉटेलच्या बाजूलाच इथे ऑफिसला गाडी लागते.
गवलीला नुसतं.
ह्याच्या बाजूला डायलिसिसचं हॉस्पिटल आहे, त्याच्या बाजूला ही पहिली रिक्षा लागते, रिक्षाच्या बाजूलाच येऊ दुर्गामाऊली ट्रॅ-, ट्रॅव्हलचं ऑफिस आहे. हे बघा हे दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे. आता सध्या पार्सल वगैरे आलेले आहेत. हे आमचे गुरव काका, रोहित, रोहित हा आमचा आणि किशोर काका आहेत. हे सगळं पार्सल आहे, त्याच्यामध्ये जरा भरलेलं दिसतंय. तर अशा प्रकारे गाडी डोंबिवली स्टेशनच्या बाजूला इथे बघा हे ऑफिस आहे, ऑफिसच्या बाजूलाच गाडी लागते. इकडे ऑफिस आहे आणि इथे गाडी लागते. इथून बरोबर पाच वाजता गाडी सुटणार. आता वाजलेत आपले पाच वाजायला दहा मिनटं, दहा मिनटात सगळं पार्सल माणसं वगैरे भरणार आणि मग निघणार गाडी. आणि हा राणेसोबत असतो क्लीनर. गाड्या पार्सल सगळे भरून आम्ही निघणार. तर चला आम्ही तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो कसे निघणार गाडी. गाडी निघताना आम्ही रोज एक हार घालतो. तर राणे आज गाडी हार घालतात, हाडिक म्हणजे देवांचा. आता गाडी निघतो ऑफिसवरून, पाच वाजून पंधरा मिनिटं झाली.
जरा वर गेला आणि तिकडनं अजून वर जावं
आता ऑफिसवरून गाडी निघाली आहे. हे बघा स्टेशन करून बावनचाळी मार्गे आता आम्ही.
राण्या धंद्यावर लक्ष दे.
तर अशा प्रकारे ऑफिसवरून गाडी निघाली. ऑफिसवरून आता स्टेशन मार्गे गरडा सर्कलला जाणार. तर चला जाऊया गरडा सर्कलच्या इथे, बघूया आता. तिथे दोन चार पॅसेंजर आहेत, ते पॅसेंजर घेऊन मग सरळ सरळ मानपाडा मार्गे.
ग्रीस वगैरे मारू द्या. हा काय ग्रीस मारू द्या.
आता आम्ही पोहोचलो गरडा सर्कल, छत्रपती शिवाजी महाराज चौक. गरडा सर्कलवरून इथे थोडे पॅसेंजर आहेत, पॅसेंजर घेऊन आम्ही हे बघ, हे हुतात्मा प्रतिष्ठान आहे, त्याच्या बाजूला जिथे गाड्या लागतात आमच्या.
बाईक पुढे घेऊन सांगा जीवन तुझे.
गाडी गाडी कोणाची आहे?
आमचा पिकअप मॅन रोहित. इकडून सरळ गेली की डायरेक्ट मानपाडा. तर आम्ही आता गरडा सर्कलवरून मानपाड्याला आलो. मानपाड्याहून राईट मारून सरळ कटाई नाका मार्गे खोनीगाव, खोनी मार्गे जाणार आहे गाडी. ते आता मानपाड्याला आली आहे. मानपाड्याहून आज सिग्नलला गाडी उभी आहे. सिग्नलवरून राईट मारून ह्याला जाणार आता कुठे ते कटाई नाक्या. मानपाड्याला दोन सीट आहेत, दोन सीटा घेतले की डायरेक्ट कटाई नाक्याला. हे बघा, इथे एक सीट आहे, इथे सीट घेतल्या की डायरेक्ट आम्ही आता कटाई नाक्याला जाणार. तर अशा प्रकारे आम्ही आता कटाई नाका क्रॉस करून कटाई नाका लेफ्ट मारून आम्ही आता ह्याला खोनीगाव, खोनीगाववर राईट मारून पंपावर आम्ही डिझेल भरणार. डिझेल भरून आम्ही ह्याच्या मार्गे Taloja M I D C, Taloja M I D C Kalamboli Panvel मार्गे आम्ही Mumbai Goa highway ला लागणार. पावसाने थोडी थोडी सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि Mumbai Goa रोडची काय परिस्थिती आहे, म्हणजे रस्तो किती चांगला आहे तो पण मी तुमका दाखवत आहे. तर आम्ही ह्याच्या ह्याच्यासून राईट मारून पंपावर जाणार, पंपावर डिझेल भरतो. हे पुढे गे, गाडी आमची आता पेट्रोल पंपावर लागलेली आहे. डिझेल भरू गेलो. आता इथे टाकी फुल करणार. टाकी फुल झाली की डायरेक्ट मग डायरेक्ट मालवणला. आणि नमस्कार, काय म्हणतास?
मजेत एकदम.
हे आमचे सगळे बदलापूरचं सगळं हे हँडल करतात. बदलापूरच्या सीटा वगैरे असतील ना. तर अशा प्रकारे मी आता कळंबोलीला पोचलेलो असो. कळंबोलीत जरा ट्रॅफिक झाल्यामुळे आमका उशीर झालेलो आहे. तशी आता पनवेलमध्ये दोन सीट आहेत. पनवेलमधून आम्ही आता डायरेक्ट Mumbai Goa रोडला पळस्ता मार्गे Mumbai Goa रोडला जाणार. Mumbai Goa रोडने तिथे वैष्णवी हॉटेलला गाडी जेवायला थांबते, ते पण मी दाखवणार तुम्हाला. कर्नाळा घाटाच्या खाली उतरल्या उतरल्या पेनमध्ये आम्ही जेवायला थांबणार. पेनला एवढं आम्ही जेवायला थांबतो, पण जरा ट्रॅफिक असल्यामुळे कळंबोलीमध्ये तर आम्ही उशीर झाला थोडा. चला आता पुढे आता पनवेलमध्ये बघूया किती होते. आता आम्ही कळंबोली दिलो, कळंबोली मेन सिग्नलला. आणि हे हो पनवेलला जाता, ह्यो जे एन पी टीक जाता. आता आम्ही पनवेलच्या दिशेने चाललेलो आहोत.
तर अशा प्रकारे आता पनवेलमध्ये आमची गाडी पोहोचलेली आहे, पनवेल गार्डन हॉटेल.
बॅग बिग
जर तुम्हाला पनवेलमधून बुक करायचं असेल तर गार्डन हॉटेलला गाडी येते. गार्डन हॉटेलवरून तुम्ही आम्ही तुम्हाला बुक करून जाऊ शकतो, कारण का ब्रिज खाली जात नाही, आम्ही ब्रिजवरूनच जातो, कारण ब्रिज खाली ट्रॅफिक वगैरे भरपूर असतं. त्या साईडला गार्डन हॉटेल काय आता, हां पाठीमागे गार्डन हॉटेल राहिलं. हे हॉटेल आहे आमचं जेवण्याचं हॉटेल वैष्णवी. हॉटेल वैष्णवीला आलेली आहे गाडी. आज थोडी अर्धा तास लेट झाली, नाही तर आम्ही कंटिन्यू याच्या आधी अगोदर आम्ही जेवून निघतो.
होय होय काय ए बाबा, ए सोन्या, ए साहेबा, हा
आता वैष्णवी हॉटेलवरून सगळ्या गाड्या निघणार, आम्ही जेवण झालं सगळं. हे सगळे गुरुपौर्णिमेवाले आलेले आहेत, हे गुरुपौर्णिमेसाठी गाड्या आल्या आहेत. भजन वगैरे चालू आहे. हे नाईक नॅशनल सगळ्या गाड्या ज्या Mumbai Goa ला जाणार ते सगळ्या गाड्या इथे जेवायला थांबतात. वैष्णवी हॉटेल आहे. आज ना कळंबोली ट्रॅफिक असल्यामुळे सगळ्या गाड्या लेट झाल्या. कळंबोलीत काहीतरी एक एक तास आम्हाला तिकडेच गेला. विठलादेवी पण आली आहे. चला आम्ही पण आता निघतोय, जेवण वगैरे सगळं झालं आहे. तर आता पण आमचे आम्ही पण निघालो आहे. दोन चार सीट यायच्या आहेत फक्त, की आम्ही पण निघणार. चला पुढचा प्रवास आता डायरेक्ट गाडी संगमेश्वरला थांबणार चहा प्यायला. तर आम्ही आता निघालो जेवण वगैरे करून.
हा, आता निघाली पेन वरून गाडी.
आता पेनला पोचली तर आमका अर्धा तास लेट झाली गाडी
काय कसालवाल्याचा मला
हा
ट्रॅफिकमुळे. आता ह्याच्या पुढे डायरेक्ट
कसाल पण आहे.
हा, ठीक आहे, चालेल.
संगमेश्वरला थांबणार गाडी, संगमेश्वरला चहा प्यायला.
दीड वाजले, दीड दोन वाजतील.
आजचे पायलट आमचे गावडे. आता पेनवरून मानगाव, मानगाव टू मानगावमध्ये, मानगावपर्यंत रस्ता चांगला होता.
कसालचं काय आहे गाणे? कसालचं काय?
ह्याच्यात ह्याच्यामध्ये जरा रस्ता जरा खराब
अरे, कसाचे भरपूर आहेत बाईक.
फोन आलेला कसालला किती वाजता येईल?
हा, वाकणपासून रोहा वाकण
सात वाजता येईल रोज.
काय नाव त्याचं?
तिथपर्यंत रस्ता खराब आहे. त्याच्या पुढे जो मानगावपासून रस्ता चालू होतो व्यवस्थित आहे शेवटपर्यंत, तो सावर्ड्यापर्यंत रस्ता व्यवस्थित आहे संगमेश्वरपर्यंत.
हेमंत मेत्री ना?
संगमेश्वरपासून तो लांजा, लांजामध्ये पर्यंत रस्ता खराब आहे, तिथे जरा वेळ जातो.
हेमंत मेत्री असणार.
तर चला बघूया आता पुढे.
अशा प्रकारे आम्ही आता कशेडीमध्ये येलो, कशेडी बोगदा हे जाण्यासाठी आणि तो येण्यासाठी हा बघू शकता.
रे हो व्हिडिओ काढला त्यांचा.
मध्ये गाडी आलेली आहे.
लाव
गाडी आता हॉटेलला थांबली सा संगमेश्वरच्या इथे. चहा वगैरे पिणार इथे, इथून पुढे निघणार. ही दत्तसह्य मंगलमूर्ती. आता कसं जास्त सीझन नसल्यामुळे जास्त गाड्या नाही आहेत. आता गणपतीला गणपतीच्या सीझनला बघितलात ना तर हे सगळं पूर्ण सगळीकडे गाड्या लागलेल्या असतात. तर आता आम्हाला वाजले तिकडे दोन, थोडी लेट झाली आहे गाडी आमची. तर चला आता सगळे वॉशरूम वगैरे, आम्ही चाय पिलो की चाय पिलो की निघालो. संगमेश्वरच्या पुढे रस्त्याची काय हालत आहे बघा, पूर्ण रस्ते खड्डे खड्डे आहेत. रस्तो कसो बघा एकदम खयचो रस्तो खड्डो वाचवायचो असा झालेला.
खबरे हळू जाऊ दे हो. हो खबरे,
पूर्ण हर दोन मिनिटांचं एक खड्डा आहे.
हो खबरे, हळू जाऊ दे हो, आमका झोप लागत आहे.
गड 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 नुसतं सगळीकडेच खड्डे. हे आता आमका पूर्ण लांजापर्यंत हे असंच रस्तो हा. त्या रस्त्यांचं काम चालू आहे आणि ह्या बरेच वर्ष आहे बघा किती खड्डे आहेत बघा. हे फोर व्हीलर रस्ते तुमका दिसले नसते व्यवस्थित, पण ह्याच्या हे मोठ्या गाडीत कसे पद्धतशीर दिसतात सगळं वरून नंतर डायव्हर्जन तेवढेच तेवढेच खड्डे आहेत. काम चालू आहे मान्य, पण ते काम चालू असण्यात पण काय पद्धत असता. खड्डेच खड्डे आहेत कंटिन्यूच बघा. मी आता एवढी मोठी गाडी आहे म्हणून काय वाटत नाही, पण फोर व्हीलरला ह्यो डेंजर रस्तो हा. जर तुम्ही स्पीडमध्ये जर ब्रेक मारला ती गाडी सरकणार शंभर टक्के. खापत. आणि या सिमेंट रोडला जर अचानक एक कारवालो इलो केवढं स्पीडने आपटला गाडी, मोठी गाडी एवढी आपटला, एवढे खड्डे आहेत बघ, कसे कसे खड्डे. हे असं पावसात आलं आणि गणपती याच्यामुळे ट्रॅफिक होतात असं काय. मधीच खराब हा, मधीच सिमेंट रस्तो, सिमेंट रस्तो पण असतो की लेवलमध्ये नाही रस्ता. अशा प्रकारे आम्ही आता पोचलो लांजामध्ये. लांजामध्ये रस्त्यांची हालत बघू शकता तुम्ही.
वृक्षारोपण करूचा,
हे बघा रस्त्यांची ही हालत आहे सध्या.
वृक्षारोपण करूचा.
वृक्षारोपण करूचा नक्की झाडा काही लावायची आता या कळत नाही.
हा,
खड्डे बघा कसे दिसतात ते चंद्रा दिल्या.
ह्या गाडीचा आधी याच बरा नाही भैरव. वरच्या माणसात वरती झोपणाऱ्या ह्या गाडीत जातो याच बरा ना.
हा सुख आता सुख.
त्रास नाही, त्रास नाही.
अशा प्रकारे सकाळी सकाळी आम्ही पोहोचलोय राजापूरमध्ये.
राजापूर या राजापूर.
राजापूर राजापूरचा बस डेपो इकडे आणि पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे.
आता इकडे आधी या तुम्ही.
आता सिमेंट रस्ता आहे.
तुम्ही या मुंबईत.
गणपती बाप्पा मोरया. राजापूरचा दुसरं पहिलं जुनं रस्ता आणि हे नवीन रस्ता, सिमेंट रस्ता.
काय सांगतोय बोला.
हा कणकवलीत जाऊन आमका सात वाजता ते. चला आता कणकवलीत जाऊया, भेटूया. गाडी आता कणकवलीत पोचली आहे. पाऊस लागता बारीक बारीक.
पहिल्या कामावर उशीर नको.
चालले का मग उशीर नको.
त्याला ओसरगाव लावा.
अशा प्रकारे आता ते पायलट गौरव आहे.
लावा दरवाजा उघडा ठेवा जरा.
कणकवलीसून आता कसाल मार्गे डायरेक्ट आमची मालवणला गाडी जाणार.
रनिंग पर्यंत शिवाजी चौकात.
नंतर ट्रेन आली तर तिथेच गाठूया आपण.
हो येता पाच मिनिटात येईल. पाणी स्वच्छ आहे.
हे आमची कडनं
नदीचं पाणी स्वच्छ आहे. गडबड आहे.
आहे ट्रेन जात आहे.
काय होतं कसालमध्ये आपलं आगमन झालेलं आहे. आता थोड्याच वेळात आपण कुंकवळ्यात पोहोचू वाया कट्टा मार्गे. ते गणेश चंद्रकांत पोळ आहेत ना, त्यांच्या इथे.
तर अशा प्रकारे आम्ही काय पोचलेले असो ते आता कसालमध्ये असो. आणि राण्याक आमच्या भटकी येतात ती भटकी रे ह्याच्यात.
गाडी लावायला जागा बघ.
अशा प्रकारे कसाला दिलेली गाड्या कसाल कुडा खोटला मालवण रानू चाललो आता.
ते लाव.
हा काय करतो तू?
खंय लावू?
ह्याच्या लाव, त्याच्या बाजूक लाव दाबून.
ते बाईक उतरवायचे ना.
दोन्ही साईडला गाड्या आहेत आणि दोन्ही साईडला गाड्या काढायच्या आहेत.
ऑफिसला लाव, मग ऑफिसला लाव.
चिखलात लावू नको, पाणी करू नको.
आता कसालच्या बाजारात दिलो.
तर काय बस चालली मालवणात, आम्ही हय उतारलो कुणकावळ्यात. आज स्वामींच्या मठात गुरुपौर्णिमा असल्यामुळे कार्यक्रमात, तर आम्ही हय उतारलो. हयसून संध्याकाळी जाणार. पुढचा प्रवास आता राणे आणि गुरव. बॅग खाली दिला तू.
म्हणजे मी वाटलं तुझे तू.
तर मंडळी अशा प्रकारे आजचा प्रवास आमचा इथेच झालेला. तर गाडी आमची गेली वरती. आज आम्ही व्हिडिओ हेच संपवतो. तर असो काय प्रवास होतो गाडीचा डोंबिवली ते मालवण. मालवणमध्ये आम्ही गेलो नाही, कारण का मालवणमध्ये ती गाडी गेली. आम्ही आता मी घरीच उतरलोय. आम्ही आता जाणार संध्याकाळी. तर अशा प्रकारे व्हिडिओ कशी वाटली आमका कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुमका काय अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमका कमेंट करा, मी तशा प्रकारे आम्ही व्हिडिओ बनवतो. आता गौरव आणि मी थांबलो आज ह्या स्वामींच्या गुरुपौर्णिमा मठात निमित्त स्वामींचा कार्यक्रम आहे इथे मठात. तुमका मठ पण दाखवतोय. तर मठात कार्यक्रम असल्यामुळे गौरव इथे आज थांबला. गौरव आता दोन दिवस इथेच राहणार सेवेसाठी. आम्ही संध्याकाळी जाणार आहोत. तुमका आधी मठ दाखवतोय. तर हे बघा इकडे मठ आहे स्वामी. मालवण कसल रोडला तुम्ही आलात ना तर तुम्हाला दिसेल हा मठ. कुणकावळे नाक्यावरून जर जस्ट पुढे आलात की तुम्हाला हा मठ दिसतो. इथे आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज कार्यक्रम आहे.
काय पन्नास सत्तर.
हां, तर चला आम्ही आता व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये प्लीज आम्हाला सांगा. आणि जर तुमचे काय असतील तर करा. तर इथे व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.